एका महिलेने पुण्यातील नातेवाईकांमार्फत शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून सहा महिन्यात दामदुप्पट करून देण्याचे आमिष दाखवून चौदा लाख वीस हजारांची फसवणूक केल्याची घटना बार्शीत घडली आहे. या प्रकरणी दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची अधिक माहिती अशी: सुनीता विश्वनाथ कोकाटे वय चाळीस, राहणार गाडेगाव रोड यांच्या फिर्यादीनुसार सुलताना निजाम शेख राहणार ताडसौंदणे रोड व पुण्यातील साथीदारावर बार्शी शहर पोलिसात गुन्हा नोंदवला आहे. सुलताना शेख हिची दोन हजार सोळा साली सुनीता कोकाटे यांच्याशी ओळख झाली होती. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शेख व तिची आई यांनी घरी येऊन पुण्याचा आमचा जवळचा नातेवाईक शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून तीन महिन्यात दामदुपटीने पैसे कमावतो, त्यामुळे तुम्ही पण पैसे गुंतवल्यास सहा महिन्यात दामदुप्पट पैसे परत देतो, त्या मोबदल्यात मला पन्नास टक्के परत दे असे सांगून विश्वास निर्माण केला. त्यानंतर सुनीता कोकाटे व त्यांच्या पतीने जमीन विक्रीस काढून सौदा केला. प्लॉट विकून मुलाची विम्याची आलेली सात लाख रुपयांची रक्कम सुलताना शेख हिच्या बँक खात्यावर पाठवली. दामदुपटीने पैसे मिळणार म्हणून अकरा लाख दिले. त्यानंतर सुलतानाने फिर्यादीच्या घरी येऊन ऐंशी ग्रॅमच्या सोन्याच्या पाटल्या, सोन्याचे गंठण असे तीन लाख वीस हजारांचे दागिने घेऊन गेली. असे एकूण चौदा लाख वीस हजारांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार हे करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.